नमस्कार, मी स्वप्नाली homemade recipe शोमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण मुलांसाठी मधल्या वेळेत खाण्यासाठी bhakarvadi घरच्या घरी अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने कसे बनवतात ते पाहणार आहोत. चला मग सुरुवात करूयात. इथे मी एका बाउलमध्ये 2 कप मैदा काढून घेतलेला आहे. इथे तुम्ही रव्याचा सुद्धा वापर करू शकता. आता या काढलेल्या मैद्यामध्ये आपल्याला 3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. इथे मी थंडच तेल वापरणार आहे, तुम्ही हवं तर गरम करून घालू शकता. आता यामध्ये आपल्याला हातावरती चोळून अर्धा चमचा ओवा घालून घ्यायचा आहे. ओवा घातल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला 4 चमचे बेसन पीठही घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण एकसारखं मिक्स करून तेल सर्व पिठाला एकसारखं चोळून घ्यायचं आहे. त्याचा हातावर घट्टसर गोळा तयार होईपर्यंत हे पीठ आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. पीठ छान असं मळून झालं की त्याला तेल लावून पुन्हा एकदा छान अशी मळून घ्यायची आहे आणि 10 ते 15 मिनिटांसाठी बाजूला झाकून ठेवायचे आहे. कणिक आपली भिजत आहे तोपर्यंत आपण भाकरवडीला लागणारे मसाले थोडे गरम करून घेऊयात. त्यासाठी इथे मी 1 चमचा बडीशेप घालून घेतलेली आहे, अर्धी वाटी खोबरे, 1 चमचा पांढरे तीळ आणि 1 चमचा जिरे घालून हे सर्व मसाले थोडा वेळच आपल्याला गरम होईल इथपर्यंतच भाजून घ्यायचे आहेत. हे मसाले यासाठी भाजायचे आहेत, याची मिक्सरमध्ये छान अशी आपल्याला पावडर तयार करायची आहे. म्हणून थोडेसे आपल्याला हे मसाले गरम झाले की आपण हे सर्व मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मसाले काढून घेतले की यामध्ये आपल्याला 2 चमचे साखर घालून घ्यायची आहे. यामध्येच आपल्याला 1 छोटा चमचा मीठही घालून घ्यायचा आहे, 1 छोटा चमचा हळदीचा आणि 1 मोठा चमचा धनेपूड आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. यामध्येच आपल्याला 1 लहान चमचा गरम मसालाही घालून घ्यायचा आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घालून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मी हे सर्व मसाले बारीक करून घेतलेले आहेत. बारीक झालेले मसाले आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. छान अशी याची पावडर तयार झालेली आहे. इथे आपली कणिक ही छानपैकी भिजली गेलेली आहे. आता या कणकेचे आपण लहान लहान आकाराचे गोळे बनवून घेऊयात. अशा पद्धतीने मी मीडियम साईज आकाराचा गोळा याचा बनवून घेतलेला आहे. आता आपल्याला याचे अशाच पद्धतीने गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता पोळपाट लाटण्याला थोडं पीठ लावून आपण याचे छान अशी गोलाकारामध्ये चपाती लाटून घेणार आहोत.
अशा पद्धतीने मी छान अशी याची चपाती लाटून घेतलेली आहे. छान अशी पातळ लाटली तर कुरकुरीत लागेल, यासाठी आपल्याला छान पातळच लाटून घ्यायची आहे. आता यावरती मी थोडं केचपही लावून घेणार आहे. केचपमुळे या भाकरवडीला खूपच छान टेस्ट येणार आहे. आता यावरती आपल्याला जे आपण मसाले बारीक केलेले आहेत ते अशा पद्धतीने पसरवून घ्यायचे आहेत आणि ही चपाती आपल्याला सुरीच्या साहाय्याने मधोमध कट करून अशा पद्धतीने याचा आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. रोल करताना यातील मसाला बाहेर येऊन द्यायचा नाहीये. मी दुसऱ्याही भागाचा असाच रोल करून घेणार आहे. तुम्ही बघा, छान असा याचा रोल तयार झालेला आहे. आता हा रोल आपण सुरीच्या साहाय्याने कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता. मी बाकीच्या पिठाचेही असेच रोल बनवून तेही कट करून घेणार आहे. कट करून झाल्यावरती ते आपल्याला हातावरती घेऊन असं बोटाच्या साहाय्याने प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे यातील मसाला बाहेर येणार नाही. तयार झालेली सर्व bhakarvadi आपल्याला अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायची आहे. तेलही आपलं गरम झालेलं आहे. आता गरम तेलामध्ये या bhakarvadi आपण अशा पद्धतीने सोडून गॅस मीडियम ठेवून छान अशा तळून घ्यायच्या आहेत. तेल आपल्याला कडकडीत गरमच ठेवायचं आहे, त्यामुळे या bhakarvadi आतपर्यंत छान अशा भाजल्या जातील. नंतर गॅस आपल्याला लहान करून या bhakarvadi खरपूस होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. म्हणजे काय होईल, आतपर्यंत bhakarvadi पूर्णपणे कुरकुरीत होईल. याला रंग खूप छान आलेला आहे आणि मसालाही छान असा यामध्ये भरला गेलेला आहे. आता या तळून झालेल्या bhakarvadi आपण बाजूला काढून घेऊयात. अशाच पद्धतीने मी राहिलेल्या सर्व bhakarvadi तळून घेणार आहे. bhakarvadi तळताना सुरुवातीलाच आपल्याला गॅस मोठा करायचा आहे, नंतर गॅस लहान करूनच या भाकरवड्या छान अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे यातील मसाला बाहेर येणार नाहीत. तुम्ही बघा, अशा पद्धतीने आपल्या कुरकुरीत अशा bhakarvadi तयार झालेल्या आहेत. अगदी झटपट होणाऱ्या आणि घरातील अवेलेबल साहित्यामध्ये या bhakarvadi तयार झालेल्या आहेत. मधल्या वेळेत खाण्यासाठी अगदी झटपट होणारी कुरकुरीत अशी ही bhakarvadi तयार आहे. आता एक वडी मी तुम्हाला हाताच्या साहाय्याने तोडून दाखवते कशी झालेली आहे ते बघा. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर या रेसिपी आवडल्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही प्रेस करा. पुन्हा भेटू नवीन अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.